असं वडापाव उशाला ठेवून का चार चार वडापाव खाऊन तुम्ही म्हणता हे मी नाही माझा जीव जायला आला. अरे वडापाव नसते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत. आपण कुठे विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे मीडियाने वडापाव खाल्ला की नाही खाल्ला.
मग वडापाव घड्याळाच्या आकाराचा होता का घड्याळ वडापावच्या आकाराचं होतं, याचं उत्तर त्या मॉर्फिंगवाल्यांनी द्यायला हवं होतं.
हं. हं.
मी गोदडीच्या आडून तर काही खात नव्हतो.
हं.
मग गोदडीच्या आतमध्ये काजू नाहीतर एखादी खारी किंवा खजूर खाल्लं असतं. त्या भावनेसाठी हे आंदोलन होतं. आणि तुम्ही काय वडापावचा प्रश्न विचारलात, वडापावचा हे बघा, मॉर्फिंगचा हा जमाना आहे, त्यामुळं याला किती आपण एंटरटेन केलं पाहिजे हा विषय आहे.
हं. ते वडापावचं काय होतं ते? हं.
मॉर्फ करणाऱ्यांच्या बुद्धिमत्तेची मला कीव करावीशी वाटते की वडापावचा आकार आणि त्या आपल्या हातातल्या घड्याळाचा आकार हा एकच कसा असू शकतो?
हं. हं.
मग वडापाव घड्याळाच्या आकाराचा होता का घड्याळ वडापावच्या आकाराचं होतं, याचं उत्तर त्या मॉर्फिंगवाल्यांनी द्यायला हवं होतं.
हं.
पण माझी ही अशी काहीतरी टिंगल करण्याच्या नादात त्यांच्या काही गोष्टी पुढं आल्या, हे मात्र ते एकदम विसरलेले दिसतात.
हं. हं.
मी गोदडीच्या आडून तर काही खात नव्हतो, किंवा मला खायचंच असतं तर एवढे सगळे समोर मीडियाचे कॅमेरे लागलेले आहेत आणि मग मी उशाला ठेवून वडापाव कसा काय खाऊ शकतो?
हं. हं.
खायचंच असतं तर बंद दरवाजा आड काहीतरी डाळ पाणी काहीतरी घेतलं असतं, किंवा गोदडीच्या आतमध्ये काजू नाहीतर एखादी खारी किंवा खजूर खाल्लं असतं.
हं.
पण ते त्यांनी वडापाव दाखवला.
तुमचं वजन किती कमी झालं?
वजन माझं या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये 12.5 किलो वजन कमी झालं. आणि मला सरकारी चेकअप करणारे डॉक्टर्स होते, खाजगी माझे डॉक्टर्स वगैरे नव्हते.
हं.
सिव्हिल सर्जन म्हणजे सिव्हिल माझा मी कोणाकडं आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे.
तुमचा रोग कोणाकडे आहे?
आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो. आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना पुऱ्या शब्दात चांगलं तर बोलल्याच नाही. आंदोलन करून कुठं, उपोषण करून कुठे मागण्या हे होतं का, आरक्षण मिळतं का? आता त्यांना कळतंय ना, मग आता त्यांना जर हे कळतंय ते हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे बाबा उपोषणाला बसू नको, हे काही जाणार नाही, आपलं आपलं जसं आहे तसंच राहणार आहे, तर आपण काही तसं करू नको म्हणून.
बरं, हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये तेढ नाही. हे जे राजकीय मंडळी, ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठेच पोळ्या भाजल्या जात नाहीये. त्याच्यामुळे हे लोक काय करताय, या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय. पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही, सर्व समाज एका विचारानं राहत आहे, एका विचारानं सगळं काम करताय त्यांचं. कुठंच असं समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाहीये, कुठल्याच समाजाचा नाहीये. आणि तो समाज आमच्या सोबत आहे. आता हा हाके एसटी मध्ये येतो, यांना एसटी मध्ये आरक्षण मागायला पाहिजे. हा ओबीसी साठी लढतोय वडापाव खाऊन. अरे काय काही करताना तर माणसं निघाल पाहिजे. अरे आमचा होत आहे सीसीटीव्ही कॅमेरा लावून, त्याला म्हणतात आमरण उपोषण. असं वडापाव उशाला ठेवून का चार चार वडापाव खाऊन तुम्ही म्हणता हे मी नाही माझा जीव जायला आला. अरे वडापाव नसते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत.
कसं जगलं मग आतापर्यंत? आवाजही चांगला टकटक निघतो एकदम त्याचा. हे काय, हे उपोषणाची पद्धत झाली का आमरण उपोषणाची? आपण कुठं विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे मीडियाने वडापाव खाल्ला की नाही खाल्ला. आपण कुठं विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे मीडियाने वडापाव खाल्ला की नाही खाल्ला.
काही जणांचं म्हणणं आहे.
नाही नाही, आणि एडिट करायला इकडे मग जरांगे पाटलाची इथं काढून आलाय एखादा वडापाव एडिट करायला? काय बोलता साहेब? अहो, मीडियाने तरी व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे काय चाललंय आणि काय नाही चाललंय म्हणून.
नाही नाही, आणि त्यांचं उपोषण आज कितवा दिवस आहे मला नाही माहिती.